अ, सर, आज आपण रक्तदान केलेलं आहे, नेमकं काय सांग?
हो, अतिशय स्तुत्य कार्यक्रम आहे आणि देशामध्ये सगळीकडे आता आणीबाणीची परिस्थिती आहे आणि मोठ्या प्रमाणावर सैनिकांसाठी नव्हे तर इतर रुग्णसुद्धा जे हॉस्पिटलाइज झालेले आहेत, रक्ताची आवश्यकता आहे. मी भुसावळ शहरातील, तालुक्यातील, ह्या पूर्ण डिव्हिजनमधील सर्व सभ्य नागरिक, सर्व विद्यार्थी आणि सर्व नोकरदार, शिक्षक, सरकारी सर्व कर्मचारी यांना आवाहन करतो की नगरपालिकेच्या दवाखान्याच्या मार्फत आणि रेड क्रॉस सोसायटी जळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने जो ब्लड कॅम्प होत आहे, ब्लड डोनेशन कॅम्प, त्याला सर्वांनी सक्रिय सहभाग नोंदवावा. मी आत्ताच रक्तदान केलेलं आहे आणि एक छोटीशी जी प्रोसिजर आहे, तर सर्वांचं सर्वांना माझं एक नम्र आवाहन आहे आपल्या भुसावळकरांसाठी की तात्काळ इथे येऊन आपलं एक देशसेवाचं एक या निमित्ताने एक आपल्या हातून आज देशसेवा घडेल म्हणून सर्वांनी रक्तदान अवश्य करावं.
सर, दुसरं, भारत पाकिस्तानचा हा तणाव वाढतच चाललेला आहे. असं तर आपल्या जिल्ह्यामध्ये अलर्टचा काय आलेला आहे का मेसेज वगैरे?
कालच मंत्रिमंडळाची बैठक झाली, उच्चस्तरीय मंत्र्यांची बैठक झाली. सर्व नागरिकांना आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये आवत आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत निधी वितरित करण्यात आलेला आहे आणि लवकरच जिल्हाधिकारी कार्या कार्यालयाकडून या संदर्भात विस्तृत अशी एस ओ पी जारी होईल. ज्या ज्या वेळेस अशी एस ओ पी किंवा अशा गाईडलाईन्स येतील त्या त्यावेळेस सर्व नागरिकांना याची प्रशासनातर्फे माहिती दिली जाईल.
पस्तीस वेळा रक्तदान केलेलं आहे, आपण युवकांना काय संदेश देणार?
हो. मी अशोक विश्वनाथ सपकाळे, राहणार खंडारी. आज नगरपालिका हॉस्पिटलमार्फत हा जो उप उपक्रम राबविला जात आहे हा कौतुकास्पद आहे आणि आज शहरी भाग असो किंवा ग्रामीण भाग असो, प्रत्येक समाजाने आज रक्तदान करणं गरजेचं आहे. ही काळाची गरज आहे. आज जे युद्ध, भारत पाकिस्तान युद्ध चालू आहे, त्यात आर्मीचे जवान असोत, त्यांनाही कुठेतरी दुखापती होतात, त्यांनाही रक्ताची गरज आहे आणि आज सर्वांनी रक्तदान करावे असं मी आवाहन करतो.